महिलांनो, धनत्रयोदशीला यमदीपदान नक्की करा. या दिशेला एक दिवा नक्की लावा. घरात कधीच अकाल मृत्यू येणार नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या दिशेला धनत्रयोदशीला नक्की एक दिवा लावा, नाहीतर पश्चाताप होईल. दिवाळीच्या पहिल्या दिवशी येते धनत्रयोदशी, पण खूप कमी लोकांना माहिती आहे की या दिवशी केलेले एक छोटंसं कार्य आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला आणि आपल्या आयुष्याला अकाल मृत्यूच्या सावटापासून कायमचं वाचवू शकतं. हो, आज आपण बोलणार आहोत यमदीपदानाच्या दिव्य रहस्याबद्दल. हा तो दिवा आहे जो मृत्यूला दूर ठेवतो. हा तो दिवा आहे जो यमराजालाही आपल्या घराच्या दारातून मागे वळवतो. धनत्रयोदशी म्हणजे धन आणि आरोग्याचा दिवस. याच दिवशी समुद्रमंथनातून धन्वंतरी देवता अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. म्हणूनच या दिवशी आरोग्य, संपत्ती आणि दीर्घायुष्य यांची प्रार्थना केली जाते. पण या दिवसाचं आणखी एक गुप्त रूप आहे, यमदीपदान, ज्याला आपण मृत्यूचा दिवा असंही म्हणू शकतो. पण तो मृत्यू बोलावण्यासाठी नाही, तर मृत्यू टाळण्यासाठी, थांबवण्यासाठी. एक प्राचीन कथा सांगते, एकदा राजा हिम नावाचा राजा होता. त्याच्या मुलाच्या कुंडलीत लिहिलं होतं की त्याचा मृत्यू लग्नानंतर चौथ्या दिवशी साप चावल्याने होईल. राजा व्याकुळ झाला, पण नियतीचं बंधन टाळता येत नव्हतं. पण त्या मुलाची पत्नी एक महान, सात्विक आणि देवभक्त स्त्री होती. तिला जेव्हा हे समजलं तेव्हा ती घाबरली घाबरली नाही. तिने आपल्या नवऱ्याच्या जीवासाठी देवांना प्रार्थना केली. त्या धनत्रयोदशीच्या रात्री तिने घराच्या बाहेर दक्षिण दिशेला एक दिवा लावला आणि म्हणाली, हा दीप यमराजासाठी, मृत्यूच्या देवासाठी, पण हा दीप विनाशासाठी नाही, तर कृपेसाठी. यमराज जेव्हा तिच्या नवऱ्याचा जीव घ्यायला आले तेव्हा त्या दिव्याच्या प्रकाशाने ते थांबले. त्या दिव्याच्या तेजात त्यांना त्या स्त्रीची श्रद्धा दिसली आणि त्यांनी म्हटलं, या घरात श्रद्धेचा दीप उजळतोय, या घरात मृत्यू येऊ शकत नाही. आणि त्या दिवसापासून असा नियम झाला की धनत्रयोदशीच्या दिवशी जो कोणी यमदीपदान करतो त्याच्या घरातून अकाल मृत्यू दूर होतो.
आपण दिवाळीत घर सजवतो, फुलं लावतो, लक्ष्मीपूजन करतो, पण एक दिवा मात्र आपण विसरतो, तो म्हणजे यमदीपदानाचा दिवा. हा दिवा फक्त तेल वातीचा नसतो. हा दिवा श्रद्धेचा, भक्तीचा आणि संरक्षणाचा असतो. या दिव्याने तुमच्या घरात केवळ प्रकाशच नाही येत, तर मृत्यूवर विजय मिळवणारी जीवनशक्ती येते. आणि म्हणूनच आज तुम्हाला सांगणार आहे तो दिवा कधी, कुठे आणि कसा लावावा, जेणेकरून तुमच्या घरातून अकाल मृत्यूचं सावट कायमचं निघून जाईल. द्र धनत्रयोदशी म्हणजे फक्त सोनं चांदी खरेदी करण्याचा दिवस नाही. तो दिवस आहे आरोग्य, आयुष्य आणि लक्ष्मी या तिघांना एकत्र आमंत्रण देण्याचा. आज तुम्ही जे काही खरेदी करता ते फक्त वस्तू नसतात, ते आपल्या घरात येणाऱ्या ऊर्जेचं रूप असतं. धातूचा दिवा या दिवशी मातीचा यमदीप तर आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर धातूचा दिवा, विशेषतः पितळ, तांबे किंवा चांदीचा दिवा खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पितळ आणि तांबे दोन्ही धातू सूर्य आणि अग्नितत्वाशी जोडलेले आहेत. ते आयुष्यात तेज, ऊर्जा आणि दीर्घायुष्य आणतात. यामुळे लक्ष्मी आणि यमदेव दोघेही प्रसन्न होतात. तीळ किंवा तीळ तेल यमदीपदानासाठी वापरायचं तेल जर या दिवशीच आणलं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. तीळ तेल म्हणजे यमदेवतेचं आवडतं द्रव्य. ते घरातील दोष, ग्रहबाधा आणि अकाल मृत्यूचे संकेत दूर करतं. धन्वंतरी प्रतीक, आरोग्याशी संबंधित वस्तू. धनत्रयोदशीचा दिवस हा आयुर्वेदाचे जनक धन्वंतरी यांच्या जन्माचा दिवस आहे. म्हणून या दिवशी आरोग्याशी संबंधित वस्तू जसे की तांब्याचं भांडं, औषधी वनस्पती, हळद, तुळस किंवा आरोग्यरक्षणासाठी लागणारी साधनं खरेदी केली तर दीर्घायुष्य वाढतं. गौमाता पूजनासाठी वस्तू. धनत्रयोदशीच्या दिवशी गायीला अन्नदान किंवा तिच्या सेवा वस्तू जसे की चारा, हरभरा, गूळ, कपडा दान करणे हे अतिशय पुण्याचं काम आहे. हे केल्याने यमदेव प्रसन्न होतात आणि घरातून मृत्यूचं सावट दूर जातं. दीपदानासाठी नवीन वाट्या, वात किंवा दिवे. तुम्ही ज्या दिव्याने यमदीपदान करणार आहात तो दिवा जर नवीन असेल तर त्याची ऊर्जा अधिक प्रभावी असते. त्या दिव्याचा पहिला प्रकाश म्हणजे आयुष्याचा नवा आरंभ. धनत्रयोदशीच्या दिवशी काही वस्तूंची खरेदी किंवा वापर टाळला पाहिजे, कारण त्या वस्तू अनावधानाने नकारात्मकता आणतात. लोखंड किंवा लोखंडी वस्तू. धनत्रयोदशीला लोखंडी वस्तू खरेदी केल्याने यमदेव रुष्ट होतात असं मानलं जातं, कारण लोखंड मृत्यू आणि वेदनांचं प्रतीक आहे. त्या दिवशी लोखंड घरात आणू नका.
काळे कपडे, काळ्या वस्तू, काळा रंग तमोगुणी आहे. तो त्या दिवसाच्या तेजाला कमी करतो. त्या दिवशी फक्त उजळ पांढरे, लाल किंवा पिवळे रंग वापरा. काळे कपडे वापरू नका. मांस, मद्य, कांदा, लसूण यांचा वापर धनत्रयोदशीच्या दिवशी हे पदार्थ पूर्णतः वर्ज्य आहेत. त्या दिवशी शरीर आणि मन दोन्ही शुद्ध ठेवावं. असं केल्याने दिव्याचं तेज तुमच्यापर्यंत पोहोचतं. यमदेवाला प्रसन्न करण्याचा लहानसा उपाय, त्या दिवशी रात्री यमदीपदानानंतर घराच्या दाराबाहेर थोडं तीळ आणि साखर ठेवावं. हे यमराजाचं नैवेद्य मानलं जातं. असं म्हटलं जातं की यमदेव त्या घरावर कृपा करून पुढचा संपूर्ण वर्षभर त्या घरात कोणत्याही प्रकारचा दुःखाचा प्रसंग येऊ देत नाहीत. लक्ष्मी व यमदेव दोघांना एकत्र प्रसन्न करण्याचा गुप्त उपाय. धनत्रयोदशीच्या रात्री एक खास दिवा लक्ष्मी मातेच्या नावाने लावायचा. तो घराच्या आत उत्तर दिशेकडे ठेवायचा आणि दुसरा दिवा यमदेवाच्या नावाने घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे ठेवायचा. एक दिवा धन, एक दिवा आयुष्य, ही दोन ऊर्जांची सांगड म्हणजे पूर्ण जीवनाचा आशीर्वाद. संपत्तीशिवाय आयुष्य अपूर्ण आहे, पण आयुष्याशिवाय संपत्ती निरर्थक आहे. म्हणूनच धनत्रयोदशीचा खरा अर्थ आहे धन, आरोग्य आणि दीर्घायुष्य यांचा मिलाप. यावर्षी तुम्ही सोनं विकत घेऊ नका तरी चालेल, पण हा दिवा नक्की लावा, कारण तोच दिवा तुमचं आयुष्य उजळवेल आणि मृत्यूच्या सावटाला कायमचं दूर ठेवेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.